प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. दरवर्षी आपण मकरसंक्रांत साजरी करतो, तिळगुळ वाटतो आणि सूर्याच्या उत्तरायणाचं महत्त्व सांगतो. पण तुम्ही कधी विचार केलाय का की अब्जावधी वर्षांपासून हायड्रोजन जाळणाऱ्या त्या सूर्याला आपल्या या सणांशी खरंच काही घेणं देणं आहे? आपण ज्याला शुभ किंवा पुण्यकाळ म्हणतो ते निसर्गाचं सत्य आहे की आपली मानवी सोय? आज आपण वाचन करणार आहोत माजी सनदी अधिकारी महेश झगडे यांच्या एका अत्यंत टोकदार आणि तर्कनिष्ठ लेखाचं. हा लेख आपल्याला परंपरेच्या पलीकडे जाऊन भूगोल आणि विज्ञानाच्या चष्म्यातून एका सणाकडे पाहायला शिकवतो. चला तर जाणून घेऊया, सूर्याला खरंच काही फरक पडतो का? सूर्याला काहीही फरक पडत नाही. मकरसंक्रांती नावाची मानवी गोष्ट. सर्वप्रथम एक कटू सत्य मान्य करूया. सूर्याला मकरसंक्रांती माहीत नाही. त्याला उत्तरायण, दक्षिणायन, पुण्यकाल, महापुण्यकाल, दान, उपवास, कीर्तन, भाषण कशाचाच काहीही फरक पडत नाही. तो फक्त हायड्रोजन जाळतो आणि तेही अब्जावधी वर्षांपासून, मानव अस्तित्वात येण्याच्या फार आधीपासून. उरलेले सर्व अर्थ आपण घडवलेले आहेत. उत्तरायण शुभ असेल तर दक्षिणायन अशुभ का नाही? जर सूर्याचा उत्तर दिशेने प्रवास शुभ असेल तर त्याच तर्काने त्याचा दक्षिणेकडील प्रवास अशुभ असलाच पाहिजे. पण तसं कुठे घडतं? दक्षिणायनात पीक येतं, मुलं जन्माला येतात, लग्न होतात, उद्योग चालतात, संस्कृती नष्ट होत नाहीत. मग काय बिघडतं? काहीच नाही. मग प्रश्न असा आहे की शुभ अशुभ हे निसर्गाचे गुणधर्म आहेत की मानवी सोयीचं लेबल? रात्र वाईट नाही, हिवाळा शाप नाही, अंधार म्हणजे अधःपतन नाही, हे सर्व निसर्गावर लादलेले मानवी भावनिक अर्थ आहेत.
निसर्गाला दिशा कळत नाहीत. उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम या दिशा माणसाने शोधलेल्या नाहीत, माणसाने ठरवलेल्या आहेत. निसर्गाला दिशा नसतातच, त्याला फक्त बल म्हणजे फोर्सेस कळतात. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो ही भाषा वैज्ञानिक नाही, ती सांस्कृतिक आहे. आकाशात कुठेही मकर राशीची पाटी वगैरे लावलेली नाही. सूर्य कुठल्याही सीमारेषा ओलांडत नाही. मानवाने आकाशाचे तुकडे केले आणि मग त्या तुकड्यांना अर्थ चिटकवले. सिंधू संस्कृतीत उत्तरायण नव्हतं का? हा प्रश्न फार अस्वस्थ करणारा आहे, म्हणून तो विचारला जात नाही. सिंधू संस्कृती इतकी प्रगत, इतकी नियोजित, इतकी शिस्तबद्ध, पण तिथे उत्तरायण नाही, दक्षिणायन नाही, सूर्याच्या दिशांना आध्यात्मिक श्रेणी नाही. का? कारण त्या लोकांना निसर्गाच्या सोबत जगायचं होतं, त्याच्यावर अर्थ लादायचा नव्हता. त्यांची संस्कृती प्रॅक्टिकल होती, पोएटिक नव्हती. म्हणजेच सूर्याच्या हालचालींना आध्यात्मिक अर्थ देणं हे अपरिहार्य नाही, ते सांस्कृतिक आयात आहे. युक्रेनच्या थंडीतून जन्मलेली एक आध्यात्मिक गोष्ट. मग हे उत्तरायणाचं शुभत्व आलं कुठून? त्याचं उत्तर वेदात नाही, तर भूगोलात आहे. स्टेपी म्हणजे गवताळ प्रदेशात भटके गुराखी गायी पालनावर आपला उदरनिर्वाह करायचे. हा प्रदेश म्हणजे आजचा युक्रेन, रशिया आणि मध्य आशिया. तिथे हिवाळा म्हणजे मृत्यू, हालचाल थांबलेली, अन्नटंचाई, जीवनाचा प्रश्न. तिथे सूर्य उत्तर दिशेने येणं म्हणजे जगण्याची परवानगी. म्हणून ते लोक सूर्याच्या उत्तरायणाला आनंदाने साजरे करत. तो धर्म नव्हता, ते सुटकेचं समाधान होतं. जेव्हा हे स्टेपी प्रदेशातील भटके गुराखी लोक 3900 वर्षांपूर्वी अन्नाच्या शोधात भारतात आले, तेव्हा त्यांनी आपला भौगोलिक अनुभव धर्मात रूपांतरित केला. भारताला त्याची गरज नव्हती, पण कथा मात्र टिकून राहिली. भारतात उत्तरायण नसतं तरी आयुष्य चाललंच असतं. पण एकदा एखादी गोष्ट पवित्र ठरली की ती प्रश्न विचारायला बंदी घालते आणि इथेच समस्या सुरू होते. आपण भूगोलाला देव बनवतो, हवामानाला तत्वज्ञान बनवतो आणि मग त्यालाच शाश्वत सत्य समजतो.
शेतीला देव लागत नाही, शेतीला पाऊस लागतो, माती लागते, कष्ट लागतात. देव, पुण्यकाल, संक्रांती हे सर्व नंतर जोडलेलं आहे. प्रथम गरज होती, मग निरीक्षण, मग सवय, मग विधी आणि मग धर्म. हा क्रम उलटा सांगितला जातो, हीच फसवणूक आहे. सूर्याला आपण महत्त्वाचे नाही हे स्वीकारणं अवघड आहे, पण आवश्यक आहे. सूर्य आपल्यासाठी उगवत नाही, ऋतू आपल्यासाठी बदलत नाही, विश्व आपल्याला अर्थ देत नाही, अर्थ आपणच तयार करतो आणि मग तो अर्थ विश्वावर लादतो. तात्पर्य काय, तर मोठं होणं म्हणजे प्रामाणिक होणं. मकरसंक्रांती साजरी करू नये असं नाही, पण तिला वैश्विक सत्य म्हणू नये. ती एक सांस्कृतिक आठवण आहे युक्रेनच्या थंडीची, मानवी भीतीची आणि सुटकेच्या आनंदाची. सूर्य काही देत नाही, तो फक्त असतो. अर्थ हवा असेल तर तो आपण निर्माण करूया, खोट्या आकाशीय मंजुरीशिवाय. कारण शेवटी एकच सत्य उरतं, विश्व आपल्याला काहीच देणं लागत नाही, पण माणूस स्वतःला प्रामाणिकपणा देऊ शकतो आणि तेच खरं उत्तरायण आहे. श्रोते हो, आत्ताच आपण माजी सनदी अधिकारी असलेले श्रीयुत महेश झगडे यांचा मकरसंक्रांती निमित्ताने लिहिलेला लेख सूर्याला काहीच फरक पडत नाही, मकरसंक्रांती ही एक मानवी गोष्ट आहे, हा माझ्या म्हणजे विकास बलवंत शुक्ल यांच्या आवाजात ऐकला. हा लेख आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळाला. आपल्याला हा लेख आणि त्याचं अभिवाचन कसं वाटलं हे जाणून घ्यायला मला आवडेल. कृपा करून आपले विचार आणि अभिप्राय व्हिडिओखाली कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि आपल्याला माझ्या Vikasvani या चॅनलवरील अन्य अभिवाचनं आवडत असतील तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा. हा लेख आपल्या मित्रपरिवाराला, परिवारजनांना ऐकायला जरूर पाठवा. धन्यवाद.